नमस्कार मंडळी, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण किसान ओळखपत्र किंवा शेतकरी ओळखपत्र असं म्हणू शकता, ज्याला आता आपण सर्वत्र योजना आली आहे त्याची माहिती आपल्याला आता सोशल मीडियावरून येत असताना दिसत आहे. तर farmer ID card कसं काढावं किंवा त्या संदर्भात आता बरीच माहिती आता आलेली असली तरीसुद्धा शेतकऱ्यांना नक्की अजून माहिती देणं गरजेचं आहे की हे कार्ड काढण्यासाठी, ओळखपत्र काढण्यासाठी नक्की कोणती कागदपत्रे लागतात आणि ते कुठं काढावं, तर त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. तर मंडळी, भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी एक नवीन आणि महत्त्वाचा उपक्रम सुरू केला आहे. त्याचं नाव आहे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer ID card. या डिजिटल ओळखपत्रामुळे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनेचा लाभ अगदी सहजरीतीने घेता येणार आहे. जसे की आपल्याला माहीत असेल की बऱ्याच वेळा जर आपण सरकारी योजनेचा लाभ घेत नसताना आपल्याला KYC करावी लागते, परंतु आता ह्या कार्डमुळे काय होणार आहे की कार्ड एकच असणार आहे, परंतु कोणत्याही योजनेचा लाभ घेत असताना त्या कार्डच्याद्वारे आपल्याला KYC करण्याची भानगड किंवा अशा कोणत्या गोष्टी कराव्या लागणार नाहीत. त्यामुळे काय होणार आहे, जी आपली जी माहिती आहे सर्व, जसे की आपलं नाव, आधार कार्ड नंबर, इतर रजिस्ट्रेशन इन्फॉर्मेशन किंवा आपल्या जे शेताची माहिती आहे ती सर्व आता ह्या कार्डमध्ये स्टोअर केली जाणार आहे आणि हे कार्ड आता सगळीकडे वापरलं जाणार आहे. ज्या योजना आता चालू आहेत, फॉर एक्झाम्पल आता PM किसान योजना चालू आहे किंवा येणाऱ्या आणखी कोणत्या योजना चालू असतील किंवा येणार असतील, त्यासाठी आपण ह्या कार्डच्या माध्यमातून आता आपल्याला लाभ घेता येणार आहे. तर हे कार्ड जे आहे ते आधार कार्डसारखं असणार आहे, परंतु त्या कार्डमध्ये आपली सर्व माहिती स्टोअर किंवा संग्रहित केली जाणार आहे. आणि हे कार्ड जे असते प्रत्येक शेतकऱ्यांसाठी वेगळ्या प्रकारचं मिळणार आहे. हे एक युनिक ID number असणार आहे. तर हे वैयक्तिक माहिती ठेवण्यासाठी किंवा संग्रहित करण्यासाठी कार्ड सरकारनं काढलेलं आहे. वेळोवेळी लागणारी KYC, त्यात जाणारा वेळ आणि सरकारी अनुदान येणारं लेट, यामध्ये खूप वेळ जातो असं सरकारनं अभ्यासलं आहे. त्यानुसार ही माहिती घेण्यात येणार आहे आणि ही नवीन योजना चालू करण्यात आलेली आहे. तर आता हे काढण्यासाठी काय करायचं आहे, जवळच्या आपल्या CSC केंद्राला व्हिजिट करायचं आहे आणि तिथून आपण हे कार्ड काढू शकता. तहसीलदारांनी सुद्धा या संदर्भात CSC केंद्र मालक जे आहेत त्यांना अशा प्रकारे प्रॅक्टिस करून किंवा त्यांना शिकवलेलं आहे की असे कार्ड कसं काढायचं, त्यासाठी लागणारी प्रोसेस काय आहे. तर ही मीटिंगसुद्धा पार पडलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की ओळखपत्र काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर सर्वात पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड, आपल्या बँकेचे पासबुक, जन्म दाखला, जर आपण कास्टमधून येत असेल तर जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, मोबाईल नंबर व पासपोर्ट साईज फोटो ही सर्व लागणारी महत्त्वाची कागदपत्र आहेत. ही कागदपत्रे घेऊन आपण जवळच्या CSC केंद्राला व्हिजिट करायचं आहे आणि तिथून आपण ऑनलाईन पद्धतीने हे कार्ड आपल्याला देण्यात येणार आहे आणि ह्या कार्डच्या माध्यमातून सर्व सरकारी योजनेचा लाभ घेणं आवश्यक किंवा लवकरात लवकर आपल्याला मिळणार आहे. तर आता बऱ्याच शेतकरी मित्रांना प्रश्न पडत असेल की हे कार्ड काढलेच पाहिजे का, तर हो, हे कार्ड आता सरकारनं सर्व शेतकऱ्यांना बंधनकारक केलेलं आहे. ह्या कार्डशिवाय आता कोणत्याही सरकारी योजनेचं अनुदान असो किंवा कोणती योजना असो ती लागू करता येणार नाही. त्यामुळे मंडळी, वेळात वेळ काढून आपण लवकरात लवकर CSC केंद्राला व्हिजिट करून अशा प्रकारचं कार्ड बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याकडून कोणतीही सरकारी योजना मिस होता कामा नये.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.